राघव परीला घेऊन पॅलेसबाहेर दाखल झाला. अहो आपण इकडे? परी बाहेर पाहत त्याला हळूच विचारते. हो परी, खुश होत गालात हसत राघव म्हणाला तिला. अहो मॉम डॅड, नेहा, सोनिया, चार्ली भाऊ या सगळ्यांशिवाय इथे राहणं मला नाही जमणार. तुम्ही चला पहिलं बंगल्यावर, परी थोडं रागवत बोलते त्याला. परी रिलॅक्स, किती रागावलीस तू लगेच? अगं सगळेच आहेत पॅलेसवर आणि तू कधी हॉस्पिटलमधून येतेस याचीच वाट पाहत आहेत. अहो मग हे आधी नाही का सांगायचं तुम्ही मला? सरप्राईज होतं तुझ्यासाठी आणि तसंही मी सांगण्याअगोदरच तू रागावलीस की माझ्यावर. ओके ठीक आहे, चल आता वाट पाहत आहेत सगळे आपली. खूप दिवसानंतर सगळ्यांना भेटणार होती परी, त्यामुळे ती खुश होत राघवला चला बोलते. राघव कारमधून उतरून दुसऱ्या बाजूने येऊन कारचा डोअर ओपन करून परीला त्याचा हात देतो आणि सावकाश उतर परी बोलतो. परी हो बोलत राघवच्या हातात तिचा हात देत कारमधून बाहेर येते. राघव तिचा हात पकडूनच चालू लागतो. दोघेही दाराजवळ येतात तसं शालिनी आरतीचं ताट घेऊन त्यांच्यासमोर उभ्या असतात. चेहऱ्यावर आनंद झळकत असतो शालिनी यांच्या. दोघांचं सोबत औक्षण करतात त्या. राघव आणि परीच्या लग्नात जोडीने त्यांचं औक्षण करण्याचा योग नव्हता आला शालिनी यांना, म्हणून आता ते परीसोबत राघवचंही औक्षण करतात. त्यानंतर शालिनी परीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकत म्हणतात, माझ्या परीवरची सर्व इडापिडा दूर होऊ देत. या या बाळांनो आज शालिनी अतिशय मायेने दोघांना आत यायला सांगतात. आत येताच परीवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो आणि सर्वजण एकसाथ टाळ्या वाजवतात. परी तर सर्वांचं प्रेम पाहून भारावून जाते. रडू येतं तिला. ती राघवकडे पाहते. तो नजरेनेच तिला धीर देतो. सोनिया परी जवळ येऊन परीची गळाभेट घेते. वहिनी तुम्हाला बरं झालेलं पाहून खूप आनंद झाला बोलते. नेहा बोलते, ए वहिनी खूप मिस केलं ग तुला मी. कशी आहेस वहिनी? मी ठीक आहे नेहा, परी बोलते तिला. शालिनी मायेने परीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, माझ्यामुळे परी तुला खूप त्रास सहन करावा लागला. माझ्यामुळे जीवन मरणाच्या दारात होतीस तू परी. खूप घाबरलेली मी. तुला जर काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकले नसते. बोलताना शालिनी खूप भावूक होतात. मॉम तुम्ही असं काहीही बोलून वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या सर्वांचं प्रेम माझ्यासोबत असताना मला कसं काही होऊ शकतं? मी ठीक आहे. परी शालिनी यांच्या कुशीत शिरून रडत बोलते, मॉम तुम्ही कशा आहात? मी ठीक आहे बाळा.
मॉम, परीला डिस्चार्ज मिळाला असला तरी डॉक्टरांनी तिला आराम करायला आणि आपल्या सर्वांना तिची काळजी घ्यायला सांगितले. राघव बोलतो तशा शालिनी राघवला म्हणतात, हो रे. आता त्या परीकडे पाहत परीला म्हणतात, परी तुला आराम करायला हवा. राघव तू घेऊन जा परीला रूममध्ये. शालिनी बोलतात तसा राघव परीचा हात पकडून तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. अहो सर्वांसमोर असा हात कशाला पकडलात माझा? माझी मी आली असती. आता ठीक आहे मी. तू आणखीन बोलत बसली असतीस. तुम्ही बायकांना किती बोललं तरी तुमचं समाधान होत नाही माहिती आहे मला. त्यात तू एक आठवड्यानंतर त्यांना भेटत आहेस म्हणून तुझा हात पकडून आणावं लागलं मला तुला. अशी आली असतीस का तू? अहो पण घरातले सर्व किती प्रेम करतात माझ्यावर, पाहिलं ना तुम्ही? मी थोडा वेळ थांबली असती तर काय झालं असतं? मी नाही प्रेम करत का तुझ्यावर? राघव परीकडे एकटक पाहत विचारतो. परी लाजून खाली पाहत, अहो असं काय विचारताय? तसा राघव परीजवळ येत परीला अलगद उचलून बेडवर हळूवार झोपवतो. अहो काय करताय? ती त्याच्याकडे पाहत बोलते त्याला. परी तू आराम कर बोलून तो जात असतो तर परी बोलते, सॉरी. राघव परीकडे पाहून कशाबद्दल विचारतो. ते तुम्ही मला खूप समजवत होतात गावी जाऊ नकोस आणि मी तुमचं न ऐकता गेले. राघव तिच्या शेजारी बसतो आणि बोलतो, परी तू अजून त्याच विचारात आहेस? मी केव्हाच विसरलोय. माझ्यासाठी फक्त तू महत्त्वाची आहेस आणि तुझं ठीक असणं हे खूप मॅटर करतं माझ्यासाठी. राघव परीचा हात हातात घेत बोलतो, परी तुला कसला त्रास तर नाही ना होत? तसं असेल तर मला लगेच सांग तू. मी ठीक आहे परी बोलते. ओके आता तू आराम कर, डोळे मीट बघू. अहो हॉस्पिटलमध्ये आरामच केला ना मी आणि आता इथेही तुम्ही मला आराम कर. तसा राघव परीच्या ओठांवर बोट ठेवून, पुरे, मी म्हटलं ना आराम कर मग आराम करायचा आहे तुला. तशी परी गाल फुगून डोळे मिटते. हे बरं आहे परी तुझं, चुका करायच्या पहिल्या नंतर सॉरी बोलायचं आणि थोडंसं जरी रागवलं की हे असं गाल फुगवायचे. तो थोडा नाटक करत रागीट आवाजात बोलतो तिला. ती डोळे गच्च मिटून घेते. तो तिच्याकडे पाहून गालात हसतो तरी दटावत बोलतो, आलोच मी फ्रेश होऊन. तोवर तू अजिबात उठायचं नाहीस बेडवरून, नाहीतर मी नाही जवळ पाहून काम वगैरे करत बसशील. तशी परी डोळे उघडून, अहो एवढी काळजी कशाला करताय तुम्ही माझी? कशाला काय विचारतेस? बायको आहेस तू माझी, कर्तव्य आहे माझं तुझी काळजी घेणं. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर. बोलून राघव फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये जातो. हळूहळू परीच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागते. राघव ऑफिस सांभाळून परीकडेही लक्ष देत होता, तिची काळजी घेत होता.
तिला वेळेवर औषधं देणं, तिचं खाणं पिणं तो स्वतः लक्ष देऊन करत होता. परीला आता राघवच्या या वागण्याची सवय झालेली. परी घरी येऊन महिना होऊन गेलेला आता. घरातल्या सर्वांचं डिनर झालं. राघव आला नव्हता म्हणून परी राघवची वाट पाहत डिनर न करताच थांबलेली. अचानक ऑफिसमध्ये वाढलेल्या कामामुळे राघवला पॅलेसवर यायला उशीर झाला. परी त्याला कॉलवर कॉल करत होती. काळजी वाटत होती त्याची तिला. त्यात पहिला तो परीचा कॉल घेत नव्हता आणि आता त्याचा कॉल लागत नव्हता. एवढा उशीर का झाला यांना यायला म्हणून काळजीत होती ती. तर तो समोरून चालत तिच्याकडेच येत होता. घड्याळात बरोबर बारा वाजलेले. त्याला आलेलं पाहून कुठे तिच्या जीवात जीव आला आता. नाहीतर एवढा वेळ तिचा जीव नुसता भांड्यात पडलेला. पण रागावली ती त्याच्यावर. ती त्याला जेवण वाढते पण त्याच्याशी काही न बोलता. तिला शांत पाहून परी काय झालं? गाल का असे टोमॅटोसारखे लाल झाले तुझे बोलतो तो. तसं परी रागाने त्याच्याकडे पाहते. तू जेवलीस का? तो विचारतो. अजूनही ती शांत असते काही न बोलता. कळायला हवं ना त्याला तिला राग आलाय ते. ती असं नाही वागली तर त्याला कसं कळेल ती रागावली आहे ते. तो परी मी घरी लवकर येण्याचा प्रयत्न केला पण कामाचा लोड एवढा होता म्हणून मला ऑफिसमध्ये थांबावं लागलं. परी त्याला काही न बोलता रूममध्ये जाऊन पांघरून घेऊन झोपते. राघव येतो थोड्या वेळातच रूममध्ये. खूप रागावलेली दिसते ही मनातच बोलतो तो आणि हळूच तिच्या बाजूला जाऊन झोपतो. तिच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो आणि तिच्या डोक्यावरून केसातून हळूवार हात फिरवून तिला प्रेमाने कुरवाळत असतो. परी रागवून झोपली असली तरी त्याच्या येण्याची वाट पाहत असते. त्याच्या स्पर्शाची तिला सवय झालेली. त्याच्या मिठीत तिला लगेच झोप यायची म्हणून त्याचा सहवास तिला खूप आवडायचा. भारावून हरवून जायची ती त्याच्या स्पर्शात, त्याच्या मिठीत. आता ती डोळे बंद करून झोपले असं नाटक करत होती. तर तो मला माहिती आहे माझ्या मिठीशिवाय तुला झोप नाही येत, उगाचच कशाला झोप आल्याचं नाटक करते परी बोलतो. तशी परी मी अजून रागावली आहे असं दाखवत त्याच्या छातीवर दाब देऊन त्याला स्वतःपासून दूर ढकलू लागते. तसा राघव गालात हसतो आणि तिला जवळ घेत मिठी आणखी घट्ट करतो. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला जाग येते तेव्हा परी नसते रूममध्ये. तो उठण्याअगोदरच ती किचनमध्ये गेलेली. तो पटकन फ्रेश होऊन परीला पाहण्यासाठी किचनमध्ये येतो.
तो तिच्या मागून येऊन तिला मिठीत घेतो तशी ती दचकते. पण त्याला पाहून अहो काय हे बोलते आणि त्याच्यापासून दूर होत काम करू लागते. नवरा किती काळजी करतोय तरी बायकोला काहीच काळजी नाही माझी तो तिला चिडवत बोलतो. तुम्हाला काळजी आहे का माझी? किती कॉल केले मी? पहिला तर कॉल रिसीव्ह केला नाही आणि नंतर तुमचा फोन बंद दाखवत होता. एक कॉल करायला तुम्हाला वेळ मिळत नाही आणि म्हणता खूप प्रेम करतो. अजिबात प्रेम नाही तुमचं माझ्यावर ती रागाने बोलते त्याला. तसा तो तिचे खांदे पकडून तिला स्वतःकडे फिरवतो. काय म्हणालीस माझं प्रेम नाही तुझ्यावर? मला तसं नव्हतं म्हणायचं त्याला रागात पाहून ती म्हणते. घाबरायची खूप ती त्याला पण हल्ली बोलूही लागलेली. पण तो रागावला की पुन्हा भिगीबिल्ली व्हायची ती. अहो खरंच मला तसं नव्हतं म्हणायचं. मग कसं म्हणायचं होतं तुला बोलतच तो तिच्याजवळ एक एक पाऊल सरकतो. किती घाबरतेस मस्करी केली बोलतो तो आणि हसतो. जावा तुम्ही, भीती वाटली ना मला ती त्याच्यापासून दूर होत बोलते. तो तिला स्वतःजवळ थांबवत प्रेमभऱ्या नजरेने तिच्याकडे एकटक पाहत तिच्या अगदी जवळ येतो. तिचे खांदे पकडून तिच्याकडे पाहत असतो. अहो काय करताय? असे का पाहताय माझ्याकडे? येईल की कोणीतरी. त्याचा रोमँटिक अंदाज पाहून ती घाबरू लागते. येऊ देत की मग. कोण आलं तर मी नाही घाबरत कोणाला. माझ्या बायकोकडे पाहतोय मी. खूपच लाडात आलात तुम्ही परी नाटकीपणा करत म्हणते. कोणाला म्हणजे कोणालाच नाही घाबरत का तुम्ही ती विचारते त्याला. हूं राघव होकार भरत म्हणतो. खरंच ती म्हणते. ऊहूं कोणालाच नाही पुन्हा म्हणतो तो. ती नेहा, सोनिया आल्या तर त्यांना तो त्यांना कशाला घाबरू मी तिच्या डोळ्यात एकटक पाहत म्हणतो. त्याची कातील नजर पाहून तिचे लाजून गाल गुलाबी होतात. अहो मॉम डॅड आले तर त्यांनाही नाही घाबरणार का तुम्ही ती विचारते. येऊ देत की त्यांना, ते आले तरी पण नाही घाबरणार मी बोलतो तो तिला. आणखी कोणाला यायचं ते येऊ देत, मी कोणालाच नाही घाबरत बोलतो आता तो. परी मागे कशाला तरी लागून पडणारच असते तर तो तिला पकडतो. पडणार म्हणून ती घाबरते आणि त्याच्याकडे पाहत असते. पण तो मात्र गालात हसत तिच्याकडे पाहत असतो. तो तिच्या कमरेभोवती त्याचे हात गुंफून स्वतःजवळ ओढतो आणि तिच्या गालावरून हळूवार बोट फिरवत तिच्या चेहऱ्यावरील रेंगाळणाऱ्या तिच्या केसांच्या बटा तो हलक्याच तिच्या कानामागे सारतो. त्याच्या तसं करण्याने तिच्या अंगावर रोमांस उभा राहून ती राघवकडे एकटक पाहत हरवते त्याच्या डोळ्यात. तो त्याचा चेहरा तिच्या चेहऱ्याजवळ आणत परीच्या ओठांवर ओठ टेकवणारच असतो तर नेहा आवाज देते, भाई. ती डोळे मिटत बोलते, मी काही नाही पाहिलं भाई. नेहाच्या मागे सोनिया, चार्ली, शालिनी, शेखर सर्वच असतात. नेहाच्या ओरडण्याने परी, राघव दोघेही दचकतात. भानावर येतात ते. सर्वांना समोर पाहून दोघांनाही कुठे लपून बसावं असं होतं. राघव तिथून निघून जातो. परी सर्वांकडे पाठ करून किचनकडे तोंड करून उभी राहते. खूपच लाज वाटते तिला. ती तिचे डोळे गच्च मिटून घेते. दोघांनाही असं बावरलेलं पाहून घरातले सर्व मोठमोठ्याने हसतात. राघव, राघव थांब. चार्ली आवाज देतो पण राघव सरळ रूममध्ये निघून गेलेला. राघवच्या मागे धावत त्याच्या बेडरूममध्ये चार्ली येतो. काय रे राघव, ही एवढी मोठी प्रशस्त बेडरूम कमी पडते का तुला वहिनींसोबत रोमान्स करायला? तो आता किचनमध्ये सुरू होतोस तू वहिनींसोबत रोमान्स करायला. चार्ली गालात हसत चिडवत बोलतो राघवला. चार्ली, लिमिट क्रॉस करतोयस तू. राघव त्याच्याकडे रोखून पाहत म्हणतो. चार्ली नाटकीपणा करत, मी मी लिमिट क्रॉस करतोय? बोलून तो खिदीखिदी हसतो. Shut up Charlie. Raghav बोलतो त्याला. मित्रा, तू रागावलास माझ्यावर? पण तू जे वागलास ते बदलणार आहे का? चार्ली, तू असं बोलतोयस तसं काय मी दुसऱ्या कोणासोबत चुकीचं काय वागलो का मी? मी तर माझ्या बायकोसोबत होतो. मी कुठे काय म्हणतोय तू चुकीचं वागलास असं? मी तर तुला सहजच आवाज देत होतो. तूच आलास ताडताड निघून तिथून इथे. चार्ली बोलतो. मग मी काय करायला हवं होतं? तुम्ही सगळे कसे फिदीफिदी हसत होतात माझ्यावर. अरे ते तुला चिडवण्यासाठी होतं आणि आम्ही सगळे त्यात सक्सेस झालोसुद्धा. तू चिडलास. अरे पण वहिनींना तू एकट्यांना सोडून आलास. त्या किती लाजलेत आणि नेहा सोनिया खूप चिडवत असतील वहिनींना. चार्ली, तुझी वहिनी आहेच एवढी सुंदर. ती मला नाही नको असे जवळ येऊ म्हणत असताना मी नाही रोखू शकलो स्वतःला आणि गेलो तिच्याजवळ. त्यात रात्री ती चिडलेली माझ्यावर. माझ्याशी काही न बोलता झोपली. म्हणून आता तिचा अबोला दूर करायचा होता मला तर आलात तुम्ही सगळे. भुतांची जत्रा कुठली. तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला. चार्लीने ऐकलं तो राघवकडे पाहून आणखी मोठमोठ्याने हसू लागला. राघवही चार्लीकडे पाहून आता हसत असतो आणि बोलतो, यार आपण बाहेर किती स्वतःला तटस्थ, रागीट, कणखर भासवलं तरी बायकोपुढे आपलं काही चालत नाही. वेड लावून टाकलंय तुझ्या वहिनीने मला. ती रुसली रागावली तर अजिबात चैन पडत नाही मला. माझं कशात मन लागतच नाही यार. तुझंही असंच होतं का रे चार्ली? सोनिया रागवते का तुझ्यावर? चार्ली बोलतो, यार त्या बयाचं काय विचारतोस?
छोट्या छोट्या गोष्टीवरूनही ती डोकं खात असते माझं. जीव काढत असते माझा ती. म्हणजे? राघव न समजून विचारतो. रुसलेली काय विचारतोस? कायमचीच तापलेली असते ती बया. किती घाबरतो मी तिला. तिच्या मनासारखं करावं लागतं सगळं मला नाहीतर जीव पण घेईल ती माझा. मग प्रेम कधी करता तुम्ही दोघे? तसा चार्ली हसतच, अरे असं रुसण्यात, भांडण करण्यात तर खरी मजा असते. असं केल्यानेच प्रेम वाढतं नवरा बायकोंमध्ये. तुझंच बघ ना, वहिनी रागावल्या म्हणून तू त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांच्या मागे किचनमध्ये गेलास. त्यांचं तुझ्यावरचं प्रेमच तुला त्यांच्याकडे मॅग्नेटसारखं ओढत घेऊन गेलं. तू तर वहिनींचा विचार न करता त्यांच्याशिवाय एकही क्षण राहू शकत नाहीस. काहीतरी काय बोलतोस चार्ली तू? असं काही नाही. जा तू आवर, आपल्याला ऑफिसला जायचं आहे. माझं आवरलंय. मी रेडी आहे. तू विषय चेंज करू नकोस. तुझं वहिनींवर किती जीवापाड प्रेम आहे ते पाहिलंय मी हॉस्पिटलमध्ये. तू काही बोलूच नकोस मित्रा. पण तुम्हाला दोघांना प्रेमाने राहताना, प्रेमाने संसार करताना पाहून मला खरंच खूप आनंद होतो. वहिनी ग्रेट आहेत. तुझ्यासारख्या माणसाला वहिनींनी प्रेम करायला शिकवलं. तुमचं प्रेम असंच फुलत बहरत राहू देत आणि मला लवकरात लवकर काका बनू देत. काय? काका? एवढ्या लवकर? राघव थोडं मोठ्यानेच बोलतो. लवकर कुठे राघव, वर्ष होईल आता तुमच्या लग्नाला. वर्ष? तो पुन्हा झटका आल्यासारखं ओरडत बोलतो. आता काहीतरी विचार करून खरंच रे चार्ली म्हणतो तो. माझ्या तर लक्षातच आलं नाही एवढे दिवस कधी संपलेत कळलंच नाही बघ. किती काय काय गोष्टी घडून गेल्या मागील दिवसात. हो राघव, खरं आहे. पण आता वेडिंग अॅनिव्हर्सरी येईल भावा तुमची. मग काय सेलिब्रेशन आहे की नाही काही? चल कर तू विचार, मी येतो बोलत चार्ली निघून जातो. आमच्या लग्नाला आता एक वर्ष होईल विचार करतच राघव त्याच्या आयुष्यात लग्न झाल्यानंतरच्या एक एक गोष्टी आठवण्यात रमून जातो. सोनिया, पाहिलंस का? नेहा बोलते. काय गं नेहा? सोनिया बोलते. हा थोडा जास्तच खडूस आहे माझा भाई, पण तो आपल्यासाठी. पाहिलंस ना आता तू, वहिनींसाठी कसा सॉफ्ट हृदयाचा झालाय तो. हो गं नेहा, बरोबर बोलते तू. दोघीजणी परीच्या दोन्ही बाजूला उभ्या राहून परीला चिडवत असतात. अगं वहिनी किती लाजतेस, नेहा बोलते परीला. नेहा, तुम्ही समजताय तसं काही नाही, परी बोलते. अगं ते किचनमध्ये सहजच आले होते. पण परी बोलतच असते तर नेहा बोलते, पण तुला पाहून बिघडला भाई आणि बेडरूम सोडून किचनमध्ये रोमान्स करू लागला हो ना? नेहा, असं काय करतेस? वहिनींच्या सौंदर्यात हरवले भाऊजी. सोनिया नेहाला टाळी देत म्हणाली. अजून किती वेळ छळणार आहात माझ्या परीला तुम्ही दोघे? नेहा, सोनिया पुरे आता. शालिनी बाहेरून बोलतात. चला ब्रेकफास्टची वेळ झाली, सर्वांनी या ब्रेकफास्टसाठी. हो मॉम बोलून त्या तिघीही बाहेर येतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा.